मौजा ब्रह्मपुरी तालुक्यातील वायगाव येथील पटाचं दान बनवणं सुरू आहे. एक तारखेपासून या नामांकित पटाची सुरुवात होणार आहे. तेव्हा कृपया विदर्भातील सर्व पटप्रेमी बंधूंना तसेच बैल मालकांना विनंती करण्यात येते की आपापल्या जोड्या या पटेमध्ये आणून पटाची शोभा वाढवावी. उद्घाटन दिवस हा एक नोव्हेंबरपासून होणार आहे. सगळ्या बैलजोडीकरता राहण्याची व्यवस्था पटामध्ये करण्यात येणार आहे.
इकडून आहे ना सर.
आपल्याला माहीत आहे, वायगाव हा पट अत्यंत महत्त्वाचा पट आहे. नेहमीप्रमाणे इथलं दान पण चांगलं आहे. तेव्हा जोडी मालकांना विनंती आहे, आपण इकडे तिकडे कुठेही न जाता या वायगावच्या पटामध्ये आपल्या बैलजोड्या आणावे आणि एक तारखेपासून जास्तीत जास्त बैलजोड्या कशा लावता येईल या दृष्टिकोनातून विचार करावं आणि पटाची शोभा वाढवावी अशी तमाम बैलजोडी मालकांना, पटप्रेमींना आवाहन करण्यात येत आहे.
थांब ना. आता मी येतो ना हे पण पैसा रे.